नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर याच्या गजरात सार्वजनिक गणेश मूर्ती दूधगंगा नदीत विसर्जित. कागल नगरपालिकेचे सर्वोत्कृष्ट नियोजन.
गणेश भक्तांना विनंती करण्यात येत आहे की पुलावर श्रींची मूर्ती विसर्जित केल्यानंतर गणेश भक्तांनी पूल
अनंत चतुर्दशी दिवशी शनिवारी दुपारपासूनच सार्वजनिक गणेश मूर्ती विसर्जित करण्यासाठी दूधगंगा नदीवरती मोठी गर्दी झाल्याचे दिसून आले. गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर याच्या गजरात फटाक्यांच्या आताशबाजीत गुलालाची उधळण करत श्रीमूर्ती दूधगंगा नदीत विसर्जित करण्यात येत होत्या. कागल नगर परिषदेकडून दूधगंगा घाट परिसरात क्रेन, विद्युत पुरवठा, निर्माल्य गोळा करण्यासाठी गाडी, आपत्कालीन व्यवस्थेकरता रेस्क्यू टीम, अग्निशामक दल तैनात करण्यात आल्यामुळे कागल नगर परिषदेचे कर्नाटक व महाराष्ट्रानजीक असणाऱ्या गावातून कौतुक होत होते. प्रशासकीय अधिकारी प्रकाश पाटील यांच्या नियोजनानुसार नदीघाट परिसरात नितीन कांबळे व श्री पॉल सोनले यांच्या पथकाने सर्वोत्कृष्ट कामगिरी बजावल्याचे दिसून येत होते. कागल शहर अंतर्गत दूधगंगा नदीवरती 45 श्रीमूर्ती विसर्जित करण्यात आल्याचे दिसून आले. तसेच दूधगंगा नदी परिसरामध्ये कोगनोळी व परिसरातील ही श्रीमूर्ती विसर्जित करण्यात आल्या. दुपारपासूनच गुलालाची उधळण, फटाक्यांची आताशबाजी करत गणरायाला निरोप देण्यात आला. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोख बंदोबस्त दूधगंगा नदीवरती ठेवण्यात आलेला होता. चला पाहूया याबाबत कागल नगरपालिकेचे अधिकारी नितीन कांबळे काय बोलतात. जनमत न्यूजसाठी कॅमेरामन नितीन धनवडेसह राज kolekar.
नमस्कार. या ठिकाणी कागल नगर परिषद प्रशासनाच्या वतीने मुख्याधिकारी तथा प्रशासक श्री अजय पाटणकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गंगा नदीघाटावर कागल नगर परिषद आरोग्य विभाग, त्याचबरोबर अग्निशमन विभाग आणि आपत्ती व्यवस्थापन पथक या सर्वांच्या मदतीने आज अनंत चतुर्थी दिवशी सार्वजनिक गणेश मूर्ती विसर्जनासाठी या ठिकाणी पथक तैनात ठेवलेलं आहे. तर या ठिकाणी कोणत्याही पद्धतीची मूर्तीची विटंबना होऊ नये, त्याचबरोबर गणेश भक्तांच्या सुरक्षेच्या दृष्टीने पोहायला गेल्यानंतर कोणती दुर्घटना होऊ नये यासाठी आपत्ती व्यवस्थापन पथक, त्याचबरोबर सुरळीतपणे व सुरक्षित गणेश मूर्ती विसर्जित करण्यासाठी या ठिकाणी आपण आज या ठिकाणी तैनात आहोत. तरी सर्व गणेश भक्तांनी आपला गणेश मूर्तीचे विसर्जन सुरळीतपणे सुरक्षित करावे एवढी विनंती आहे प्रशासनाच्या वतीने.
ओके.